Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भेंडखळ, तालुका उरण, जिल्हा रायगड येथील ॲडव्होकेट प्रियंका धनंजय पाटील यांनी अमेरिका येथील न्यू जर्सी येथे राहून आपली भारतीय संस्कृतीची जोपासना करून पर्यावरणपूरक पुणेरी वाड्याची आरस केली आहे. सदर पुणेरी वाड्याचं नाव चारमुली वाडा असं देण्यात आलं असून सदर नाव हे चार जिवलग मित्र परिवारपासून प्रेरित होऊन नाव दिलंय. सदर पुणेरी वाड्याच्या सजावटीला जवळजवळ 2 महिने लागले असून चार मित्र आणि त्यांचा परिवार यांच्या श्रमाचं फळ आहे. सदर सजावट महाराष्ट्र राज्यातील रीती आणि परंपरा दर्शवणारा असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात घेऊन जाणारे आहे. सदर सजावट ही फक्त सजावट नसून कित्येक वर्षांचं नातं, प्रेम आणि देवापोटी समर्पण दाखविणारा पुणेरी वाडा आहे. सदर वाड्याच्या हृदयापाशी श्री गणपती विराजमान झाले. त्याभोवती स्वयंपाकघर असून त्यामध्ये पारंपरिक पद्धतीची पितळाची भांडी आहेत. तसेच त्यामध्ये पारंपरिक पोशाखामध्ये राहणारे लोक आहेत. लहान मुले संगीत वाद्य वाजवतायत आणि खेळतायत. त्यामध्ये तुळशी वृंदावन असून रांगोळी देखील काढली आहे. तसेच पुणेरी पाटी लावली आहे, जे सांगते की बेल वाजवल्यावर थोडी वाट पाहायला शिका. घरात माणसे राहतात, स्पायडरमॅन नाही. चपला आणि शहाणपण दोन्ही बाहेर सोडावं. अशा रीतीने भारतातील नागरिक जरी अमेरिकामध्ये कामानिमित्त गेला असले तरी पारंपरिक सण आजची पिढी विसरली नाही, हे दाखवणारं हे गणपती सजावट आहे. भारतीय असलेल्या ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांनी अमेरिकेसारख्या प्रगत देशात गणेशोत्सव साजरा करून आपली भारतीय संस्कृती, आचार विचार, परंपरा जपली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट प्रियंका पाटील यांच्या कलाकृतीचं, कला कौशल्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विठ्ठल ममता बादे, उरण, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.